जय भीम, जय शिवराय आणि जय संविधान मंडळी. चला तर मग आम्ही आलो आहे बघा शेताकडे. पेरणी नंतर आत्ता आलो आहे बघा. हे नंतर पेरले शेत आमचं. आणि ना इथं बघा आमचे कुत्रे पण बसलेले आहेत छान. आणि आता डबा वगैरे खाल्ला, डबा खूप आणला होता. हे बघा कुत्रे खूप इमानदार राहतात म्हणतात, खरंच राहतात बरं, कुणी कोणालाच येऊ देत नाहीत शेतामध्ये. आणि डबा काय शूट करणं झालंच नव्हतं, खूप डबा आणला होता, ते काय शूट करणं झालंच नाही. चला तर मंडळी, चला मग पाहू आपण बघा शेत. तर म्हणत होते अंगाला लागले वाटते, निघूच वाटत नाही. आणि हे पूर्ण शेत ना आठ एकरमध्ये पेरले बघा. आणि काय पेरले, सोयाबीन आणि तूर पेरली. तुम्ही काय पेरले तुमच्या शेतामध्ये? हे बघा असं आहे बघा. आणि पूर्ण मला शूट करताच आलं नाही बरं, खूप चिखोल वगैरे झाला होता त्याच्यामुळं. आणि ही आई ना शेतामध्येच राहतात बघा, हे आई आणि ते मामा. आणि हे बघा खूप छान आले. आणि कसं असते खेड्यातलं जीवन, खूप छान, मला खूप आवडते बरं का खेड्यातलं जीवन. आणि आपलं कसं शहरी भागामध्ये एकदम दरवाजे कोंडून दमट दमट वातावरण, अशा वातावरणामध्ये आलं की एकदम प्रसन्न वाटतं बघा. आहे की नाही छान? हे बघा. आणि चालता चालता ना एकदम माझा ना पायच फसला होता. हे म्हणत होते आता बस इथंच. <laughs> म्हटले काय हरकत नाही, म्हणले नाही बाबा चल चल उद्या डब्याची सोय करावं लागते. <laughs> म्हटले घाबरून बघा तुम्हीच म्हणायला ना चल म्हणून. आणि ना हे बघा खूप मजाक करतात बरं. आणि कारण लेकरं पण नाहीत शेताकडे यायचे म्हणून ना तिकडं आईकडं गेलेत लेकरं. आणि आमचं सारखं सारखं येणं होत नाही, कधीतरी केव्हा तरी आम्ही येऊन जातो. हे बघा गोल ट्रॅक्टर पेरणी करताना फिरलं होतं आणि त्याच्यामुळं ते छान राऊंडमध्ये खूप छान पीक दिसत होतं. आणि खूप आहेत बरं झाडं ह्याच्यामध्ये, म्हणजे कशात जांबाचं, रामफळ, बरेच काही झाडं आहेत, कढीपत्ता, परत जांभळं. आणि हे सर म्हणत होते आमचं सारखं येणं होत नाही आणि का खुरपणी, निंदणी, फवारणी ते सगळं काही करून घ्या बरं लवकर लवकर, ते हिशोब करत होते बघा. आणि हे बघा, चला तर मग मंडळी, माझा जर व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, खाली दिलेल्या बेल आयकॉनला प्रेस करा. आणि शेवटचं बरं का, छान खा आणि छान राहा. इथं विहीर होती, मी सारखं सारखं त्या विहिरीकडेच लक्ष जात होतं माझं. आणि हे बघा निघालो घराकडे की एकदम हरणाचा कळप आला, आम्हाला पाहिलं की ते दडून बसले होते. चला तर मग अच्छा, टाटा, बाय बाय.